चला, शुभ संध्याकाळ, शुभ संध्याकाळ, शुभ संध्याकाळ. आज मला असं वाटलं की प्रतिपदा आहे, आपण ती पाळतो आणि वेबसाईटवरचा आपला कोर्स पण चालू आहे माझ्या गायडन्स खाली भाग 3 मध्ये. तर त्यातलं एक ध्यान होईल आणि प्रतिपदेच्या दिवशी ते एक जास्त महत्वाचं काम आपल्याकडनं होऊन जाईल. तर आपल्याला भाग 3 बघूयात. पिरॅमिड वेबसाईटवर जो आहे तर हा भाग 3 आहे, आयुष्य बदलाचे अत्याधुनिक शास्त्र, म्हणजे चला मानवी चेतनेच्या पलीकडे. बरेच जण करत आहेत आता. मी म्हटलं त्या दृष्टिकोनातूनही आता बहुतेक आपले सगळे ध्यान झालेत यातले. तर आपण बघा ध्यान यातले जे होते, meditation of higher dimensional chakra, नंतर 7 bodies cleansing, transcending dimensions आणि आज हे चौथं. तर हे जे meditation प्रकार आहेत ते खूप हायर लेवलचे आहेत. म्हणजे आपला जो आता चेतनेचा प्रवास होतोय, मानवाचा चेतनेचा प्रवास होतोय, त्यासाठी सगळे ब्रह्मांडात बदल होत आहेत. युनिव्हर्स आपल्याला साथ देत आहे कॉन्शियसनेस वाढण्यासाठी, चेतना वाढण्यासाठी. तर सगळ्या त्या बेसवरच हे सगळे आपण meditation डेव्हलप केलेले आहेत. हायर chakra म्हणजे याच्यात 8 ते 12 चक्र घेतली होती, खालची 14 घेतली होती, खालचंही घेतलं होतं अर्थ स्टार chakra. तर हे ऍक्टिव्हेट आपण त्यावेळेला केले होते, त्यामुळे भरपूर ऊर्जा आपण अँकर केली आपल्या खालच्या चक्रांमध्ये सुद्धा. 1 ते 7 चक्रांमध्ये आपण अँकर करून हायर chakra घेतली, त्यामुळे आपली चेतना बरीच वाढली. त्याच्यानंतर आपण 7 बॉडी आणि 7 शरीर हे सगळे क्लीन्स केले आणि इथे या ह्याच्यात कन्सेप्टमध्ये असे वाक्य प्रयोग केले, कारण शरीर, महाकारण शरीर, महामहाकारण शरीर. म्हणजे प्रत्येक नावाप्रमाणे तुम्हाला ज्ञान दिलेलं आहे. कारण हे जे ज्ञान आपण घेतोय 7 लेयर्सचं म्हणा, 7 बॉडीचं म्हणा, हेच 7 आयाम आहेत, हेच प्लेन्स ऑफ कॉन्शियसनेस पण आहेत. थोडाफार फरक आहे आणि डायमेन्शन डायमेन्शन चाललंय ते पण आहे, chakra पण आहेत, सगळं आहे, फक्त थोडाफार फरक आहे, तो समजून घेता आला पाहिजे. म्हणजे इथून तिथून सगळं त्या चक्रांशी रिलेटेड येतं. मग आपण हे काल केलं 7 बॉडी क्लिन्झिंग आणि 7 शरीर, की ग्रहणाचं आहे वेध आणि 14 मार्च ते आता 29 मार्च मध्ये वेगळी ऊर्जा येते, धुणारी ऊर्जा येते आणि ही धुणारी स्वच्छ करणारी ऊर्जा आपण आपल्या 7ही शरीराला क्लिन्झिंग करून घेतलं. आता आज आपण हे करणार आहे, परत आपण फ्री will पण बघितली, हे पण आपण केलं की माझी फ्री will कुठली, मला कुठल्या आयामात राहावंसं वाटतं, माझी मुक्त होण्याची इच्छा काय आहे? तर याला फक्त अजूनही एका मॅडमने उत्तर दिलंय, अजून बाकीचे देत नाहीयेत, तर ते कृपा करून द्या तुम्ही, कारण तुम्हाला काय भावतंय ते बघून मला पुढचा कोर्सला त्याच्यावर ते जास्त फोकस करावं लागेल. तुम्ही उत्तरं दिली नाही तर तुमच्या वैयक्तिक विकासाच्या प्रमाणे कोर्स डेव्हलप होणार नाही. आता हायर chakra कोर्स लॉन्च केलेला आहे मी. हायर म्हणजे आता फिफ्थ डायमेन्शनल chakra, म्हणजे त्याच्यात फोर्थ येतील, थर्डचंही हायर नॉलेज येईल की जे फारसं मिळतच नाही कुठं नॉलेज, तुम्हाला कुठे युट्यूबवर वगैरे सुद्धा ते नॉलेज मिळणार नाही. आपल्या 7 चक्रांचं त्याचे हायर लेव्हलचे knowledge connecting to the more than fifth dimensions आणि मग फोर्थ डायमेन्शनल, फिफ्थ डायमेन्शनल chakra. कारण आता ऊर्जा तुफान आहे आणि आपण डायरेक्ट हे chakra जम्प करून डायरेक्ट सोर्सशी कनेक्शन होऊ शकणार आहे आपलं. पण आपण जर चक्राच्या एनर्जी अँकर केल्या, हायर चक्राच्या एनर्जी अँकर केल्या लवकर लवकर, तर लाईफ क्वोशंट्स आपले लवकर वाढणार आहेत, DNA लवकर बदलणार आहेत आणि आपलं परिवर्तन लवकर होणार आहे. म्हणून आपण हायर chakra 21 एप्रिल ते 30 एप्रिल मध्ये घेणार आहोत. 2 मे, 21 ते 2 मे असं काही आहे, 10 दिवसाचं आहे. 1000 फी आहे त्याला, कारण याच्यात ऍक्टिव्हेशन्स वगैरे पण आहेत, प्रॅक्टिकल आणि थेअरी असं आहे. आणि इतर ठिकाणी जर बघितलं तर रे इनिशिएशन, रे म्हणजे किरण, किरणांचं इनिशिएशन नावाखाली हजारो रुपये देऊन वर्कशॉप चालले, 10,000 कमीत कमी फी नॅशनल इंटरनॅशनल लेव्हल्सवर आहे. आता ही चंद्रकिरण म्हणा किंवा चंद्र नाही, रे म्हणजे किरण, आणि किरण म्हणजे रे इनिशिएशन पुन्हा तिथेच येतं, 7 रेज, त्याच्यामध्ये सुद्धा किती रेज तुम्ही घेता, इनिशिएशन म्हणजे किती पात्रता करता. एक रे इनिशिएशन घेतलं की परत 6 महिने तुम्हाला त्याच्यावर ध्यानधारणा करायच्याच आहेत. असं काही नाही की कोणी डोक्यावर हात ठेवला तर आपण लगेच तयारीला जाणार आहोत चौथ्या आणि पाचव्या. शेवटी तिथेही ते म्हणतातच तुम्हाला एवढे हजारो रुपये वर्कशॉप करून की आता हे जे काही सांगितले ते करा 6 महिने. आणि आपण तर करून घेतो, आपण तर इथे dhyan करून ते लेवलचं तुम्हाला इथे वेबसाईटवरही राहतं प्रॅक्टिस करायला. तर एप्रिल महिन्यात तो अजेंडा आहे, त्याची मी लिंक पण ग्रुपवर टाकली आहे, स्पेशल ग्रुपवर आणि ह्याच्यावर आपल्या dhyan रंगमंचावर. तरी काही लोक स्टेटसला बघून मला टाकतात की कोर्स करायचा आहे, तर तुम्ही दोन्ही ग्रुपला नसाल तर म्हणू शकता, पण दोन्ही ग्रुपला आता केव्हाच दोनदा तीनदा देऊन झालेली लिंक.
आणि उशिरा मी काही घेणार नाहीये त्या कोर्सला जॉईन करून. तर ती लास्ट डेटही मी एप्रिल आला की लगेच पैसे भरून तुम्हाला दिली पण आहे, पैसे कधीपर्यंत भरायचे प्रतिपदा बघून, कारण प्रतिपदेला मलाही संकल्प पेरायचे जे माझे आहेत पार्टिसिपंट त्यांच्यासाठी आणि माझ्या कोर्ससाठी. तर हे जे मी डिझाईन करत आहे आता हायर चक्राचा कोर्स, तो मला तुमच्या वैयक्तिक लेव्हल प्रमाणे तेव्हाच करता येतो की जेव्हा तुम्ही माझ्या प्रश्नांची उत्तरं देता. जसं आता आज शिवसुरोदय प्रतिपदा कशी केली विचारतीये, अजूनही कन्फ्युजन्स आहेत, बरेच कन्फ्युजन्स आहेत. म्हणजे किती लिहून दिलं आपण, किती प्रतिपदा केल्या त्यावर तरी सुद्धा कन्फ्युजन्स आहे. हे जेव्हा मला कळतं तेव्हा मग मी परत ते रिव्हाइज करते, सांगते. तर चक्रांचं सुद्धा मला डिझाईन करताना कुठली लेव्हल त्यातली वापरायची ते मला तुमच्या लेव्हल प्रमाणे केलं तर तुम्हाला ते उपयोग जास्त होणार ना. तर ते प्रश्नांची उत्तरं द्या. तर या प्रश्नाला उत्तर द्यायचंय, तुम्ही सोडू नका. तुम्ही वेबसाईटचे कोर्स करणाऱ्यांनी तरी हा व्हिडिओ बघून घ्या आणि फ्री will कुठल्या आयामातली आहे, कुठला आयाम तुम्हाला रेझोनेट होतोय, म्हणजे मी त्याच्याबद्दल जास्त बोलेल ना. ही तर बिगिनिंग आहे, ही काय शेवटची इच्छा आहे का? का तुमची काय इच्छा आहे त्याला स्टॅम्प मारणार आहे कोणी लगेच? पण इच्छाच लिहिली नाही तर काहीच तुम्ही निसर्गाला सांगत नाहीये. हे ग्रुप कम्युनिकेशन सगळं निसर्गाचं कम्युनिकेशन आहे, हे मी खूप वेळा सांगते. तर हे आज लिहायचंय, हे नाही तर उद्या लिहा परत तो meditation करून. आज आपल्याला ऍक्च्युअल करायचं हे. आणि हे जे दोन ध्यान आहेत ना, हे माझे भयंकर आवडते. इतका एक्सलंट इफेक्ट सगळ्यात आतापर्यंत जेवढ्या क्रिएशन झाल्या meditation च्या त्यात माझे हे दोन जास्त आहेत, कारण लगेच इफेक्ट येतो, लगेच उडायलाच लागतो आपण. Visualization is everything, imagination is everything, Einstein म्हणतो. हा इथे इफेक्ट आहे. आणि ह्याच्याहून काय अजून मोठं टेक्निक असणार आहे. तर सुंदर हे दोन ध्यान प्रकार आहेत. तर ते चला आता आपण जाऊयात मानवी चेतनेच्या पलीकडे. तर पाणी पिऊन घ्या सगळ्यांनी.
चला शांत डोळे मिटून घ्या.
आवाज येतोय का सांगा मला?
हो मॅडम.
बघा, हेच माझं सर्वात आवडतं म्युझिक आहे.
भरकन श्वास बाहेर सोडा
ठेवलं असेल तर करू नका हे जोरात श्वास सोडायचं.
आणि नॉर्मल पद्धतीने श्वास घ्या. आज आपल्याला जायचंय मानवी चेतनेच्या पलीकडे. कॉन्शियसनेस वाढवण्यासाठी चा प्रवास करायचा आहे.
चेतनेच्या डायमेन्शन्स पार करायच्या आहेत. आपली जाणीव वाढवायची आहे. सुंदर प्रवास. अजून दोनदा जोराने श्वास बाहेर फेकायचा आहे. मी म्हणता पूर्ण आपण आता हळूहळू फ्लाय होत चाललोय. आपले दोन्ही हात वर आहेत, करायचे नाहीयेत, फक्त व्हिज्युअलाइज फील करायचं आहे. दोन्ही हात आकाशाच्या दिशेने आपण गोल गोल फिरत आहोत आणि वर आणि वर लिफ्ट होत आहोत. वर आणि वर प्रवास सुरू झाला आहे. चेतनेच्या विकासाचा प्रवास. दोन श्वास बाहेर फेका. नॉर्मल श्वास घेऊन श्वासाला ऑब्झर्व करायचं आहे. श्वासाला ऑब्झर्व करायचं आहे. शरीराची शुद्धी झालेली आहे. आता आपण गोल गोल फिरत फिरत आपल्या हातांना दोन्ही दैवी शक्ती वर वर ओढून नेत आहे. चेतनेच्या वेगळ्या वेगळ्या डायमेन्शन्समध्ये कॉन्शियसनेस प्रवास सुरू झाला आहे. मानवी चेतनेच्या पलीकडे मी जात आहे. डिव्हाइन प्रकाश सेंट्रल सन पासून येत आहे. माझे सर्व chakra ऍक्टिव्हेट झाले आहेत. त्यामुळे पूर्ण हे डिव्हाइन प्रेम सहस्रारपासून वर स्टार चक्रापर्यंत, पृथ्वीच्या गाभ्यापर्यंत जात आहे आणि माझ्या जाणीवेचा प्रवास सुरू झाला आहे. कुठल्याही गिल्ट फीलिंगमध्ये मी आता राहू शकत नाही, त्याच्या पलीकडे गेले आहे. गिल्ट, भीती, राग, गर्व, डिझायर सर्व काही माझ्या आयुष्यातून डिझॉल्व झालंय, निघून गेलं आहे. माझे सर्व पॅटर्न्स ही डिव्हाइन लाईट नष्ट करत आहे. जुने पॅटर्न नष्ट झाले आहेत. माझ्या जन्मानुजन्माचे जे सोल प्रोग्राम होते, सोलवर इम्प्रिंट झाल्या होत्या, त्याचा डिलीट प्रोग्राम झाला आहे. सर्व इच्छा, आकांक्षा, मानवी शरीराबद्दलचं प्रेम, अट्रॅक्शन शरीराच्या पार मी पोहोचले आहे. माझी जाणीव शरीराच्या क्रॉस, शरीराच्या पलीकडे सतत हायर लेवलला राहत आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये मी न्यूट्रल असते. ना ॲक्सेप्टन्स ना रिजेक्शन, काहीही मला चालू शकत आहे.
हळूहळू गोल फिरत फिरत मी हायर चेतनेचा प्रवास करत आहे. मला डिव्हाइन प्रेम मिळत आहे.